लाडू प्रसाद सुद्धा मिळतो मित्रांनो. हे मित्रांनो हे उत्तरद्वार आहे, मंदिराचं उत्तरद्वार. आणि इकडेच श्री विसोबा खेचरांचं मंदिर आहे. हे काय मावशी? धोत्राचं फळ आहे. हे देवाला वाहतात काय? महत्वाचं आहे का देवाला? या उत्तर दरवाजाला लागूनच मित्रांनो चिंतामणींचं मंदिर आहे, ते सुद्धा आपण आज जाऊन आता दर्शन घेऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. जय श्री औंढ्या नागनाथ. चिंतामणी मंदिर मंदिर मित्रांनो आलोय आपण. या मंदिरात मित्रांनो भलं मोठं शिवलिंग आहे, इतकं मोठं शिवलिंग आहे, खरोखर फार मोठं शिवलिंग आहे मित्रांनो. तुम्ही आलात तर इथं येऊन जावा, नक्की भेट देऊन जावा. आतमध्ये उत्तरेकडच्या बाजूला चिंतामणी मंदिर आहे, फार मोठं शिवलिंग इथं आहे. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो मंदिराच्या उत्तरेस विसोबा खेचरांचं मंदिर आहे, आपण जाऊन बघूया. मित्रांनो इथं या ठिकाणी श्री संत नामदेव महाराज यांचे गुरु विसोबा खेचर यांचं मंदिर दिसतंय आपल्याला. आपण आज जाऊन दर्शन घेऊया.
आपण दोघांनी सगळं नेली काय तेव्हापासून माझे दोन खराब झाले.
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
मित्रांनो, इथं मी जास्त व्हिडिओ केलेले नाहीत, कारण इथं फार म्हणजे फार वाईट अवस्था होती आणि ते मला बघवलं नाही. त्यामुळे मी तिथं त्यांची सगळे जरा सेवा केली, त्यांना पाणी आणून दिलं. दोन वेळा ते माझ्या हातून पाणी प्यायले आणि त्यानंतर त्यांच्या अंगावर कांबरू घातलं, म्हणजे पांघरून घातलं.
मित्रांनो, इथे एक जखमा झालेली, पूर्ण जखमा आहेत अंगावर आणि त्या जखमावर माशा बसतायत.
जास्त शूट करत बसलो नाही. त्यांची मी जवळजवळ दोन तास ते अडीच तीन तास मी तिथं होतो. पूर्ण त्यांची सेवा केली, त्यांना काय पाहिजे ते बघितलं. त्यांच्या तोंडावर माशा बसत होत्या तर त्या माशासुद्धा मी हातानं थोडा वेळ घालवत बसलो आणि त्यांना दुसऱ्या कुशीवर पडायचं होतं, त्यांना उचलून घेतलं आणि दुसऱ्या कुशीवर पाडवलं. त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो खरंच अवर्णनीय होता. त्याने मला विचारलं कुठून आला, मग मी म्हटलं आदमापूरहून आलो आहे आणि मग बाळूमामांचा सेवक आहे. बाळूमामांचं नाव काढल्याबरोबर ते अगदी उत्साहानं म्हणाले, अरे वा वा, साक्षात महादेव. पहिलं वाक्य शब्द त्यांच्या तोंडातून होता, पहिला शब्द होता साक्षात महादेव. तर इथं कसं, इकडं कशाला आला तुम्ही असं म्हटलं मला, म्हटले मला. म्हणजे साक्षात महादेवाला तिथं सोडून तुम्ही इकडं कसं काय फिरायला असं मला म म्हणाले ते. म्हणजे त्या व्यक्तीलासुद्धा तेवढ्या लांब राहून मामांच्याविषयी माहिती कशी काय आहे हे हा विचार करूनच मला थोडा आश्चर्याचा धक्का बसला.
मित्रांनो नमस्कार. त्या महाराजांच्याकडे गेलो मी, तिथं बघितलं सगळं. आता मी शूट शूट काय केलं नाही, कारण मला त्या महाराजांची सेवा अगदी मनापासून करायची होती. मी गेलो तिथं, अ, अगदी उघड्या अवस्थेत होते. त्यांच्या वर अंगावर काय झाकलेलं नव्हतं, माशा बसत होत्या, अंगावर जखमा होत्या भरपूर. आणि मी जाऊन, अ, तिथं महाराजांना बघितलं आणि महाराज म्हणाले की त्यांनी आपसुकच मला बघितलं बघितलं त्यांनी पाणी मागितले. अ, तर पाणी मागितले जाऊन मग तिथं पाणी, एक ग्लास पाणी दिलं त्यांना. पाणी दिल्यानंतर मग त्यांना जरा बरं वाटायला लागलं आणि पाणी दिलं आणि त्यांच्या अंगावर जे कांबरू आहे, पांघरूण आहे, जे काय रग आहे तो रग घातला मी अंगावर. आणि अंगावर रग घातल्यानंतर त्यांच्या डोळ्यावर असं चेहऱ्यावर सगळ्या माशा बसत होत्या. सो मी थोडंसं असं माशा त्या माशांना असं डो डोक्याला असं तोंडाला वारा घालत बसलो आणि तशा अवस्थेत त्यांना झोप लागली तिथं. आणि त्यांना विचारलं मी थो काही वेळानं विचारलं की त्यांना चहा पाहिजे का, पहिल्यांदा चहा पाहिजे म्हणाले. आणि नंतर मी चहा आणायला गेलो, चहा आणला आणि थोडा थंड होऊ दे म्हणून ठेवलो. आणि थोड्या वेळानं पाच दहा मिनिटांना विचारलं त्यांना, परत दोन तीन वेळा विचारलं की चहा देऊ काय म्हणून, तर ते नको म्हणाले. आणि मग मला असं जाणवत होतं की त्यांना खूप गाढ झोप लागते आता, असं जाणवत होतं, कारण अंगावरच्या माशा बसायच्या बंद झाल्या होत्या. तर मी इथं इतरत्र चौकशी केली तर हे असं का, इथं ते दहा वर्षापासून आहेत असं समजतंय मला, पण खरं काय खोटं काय माहीत नाही मला. तर इथे व्यक्ती असे का खेचरांच्या, विसोबा खेचरांच्या मंदिरामध्ये, तर एकट्याने मला सांगितलं की ह्या आता तहसीलदार ऑफिसकडे चाललोय, बघूया काय होतं पुढे.
मग मी
पण तहसीलदार ऑफिसमध्ये जातो, तहसीलदार भेटतो का बघूया, प्रयत्न करायला काय हरकत नाही. त्यांना एका चांगल्या अशा दवाखान्यात किंवा चांगल्या शुश्रूषा, त्यांची सेवा ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी पाठवलं तर खरंच चांगलं होईल त्यांचं. रिक्षावाला तरी काय दिसत नाही इथं कुठं. बघूया. तर झालं सगळं, <clears throat> तहसीलदारांची भेट झाली, भेटून आलो आणि त्यांनी आश्वासन दिलं की करूया म्हणून. अं, म्हणजे त्यांचे त्यांनी आश्वासन दिलं मित्रांनो की एन जी ओला कुठल्या तरी बघूया आणि एन जी ओकडे त्यांची सुपूर्तता करूया म्हणून. आणि मला सुद्धा त्यांनी सांगितलं की कोणी N G O N G O आहे का बघा, कारण दवाखान्यामध्ये शुश्रूषा होत नाही आणि एन जी ओकडे जर दिलं तर त्यांची कायमची सेवा होऊन जाईल, चांगली सेवा होऊन जाईल. तर बघूया आपण, तुम्हाला सुद्धा तुमच्या नजरेत काय एन जी ओ वगैरे असतील तर संपर्क साधा.